कुमारी प्रतीक्षा कीर्तने यांना अशी विनंती करतो की आपण तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुष्प पूजा करावी तथागत भगवान गौतम बुद्धाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची पूजा झालेली आहे तेव्हा आपण धम्म वंदना आणि संगवंदना घेऊया तेव्हा सर्वांना बालकांना विनंती आहे की आपण सर्वांनी असे हात जोडायचे आणि माझ्या पाठीमाग म्हणायचं म्हणता हा नमो तस भगवतो अरहतो सम Sambu Data Namo Bhagavat, Sama, Sambudasa, Namo ta Sam Bhagavato Rato, Sama, Sambudasa. Namo ta soh Bhagavat. Namu samma sambudasa. Namo ta sabato. बुद्धं शरणं गच्छामि ब्रह्मं शरणं गच्छामि अङ्गं शरणं गच्छामि

पाता वेरमणे सिपाता वे रम शिखा पदं समाधिय मे पदं समाधिय अधिन्न ददाना சுமிாச்சாரேரமணி சுமணி ஹா பதம் சமா சிாா பதம் சமா உஷா வீரமணி உஷா சிவா பதம் சாதி அமை మేరణి మేర మఠానా వేరే పదంగ సమాధి అదారు